हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे गुरुवार आणि आता किती दिवसांनी मी व्हिडिओ बनवत आहे, कारण माझं तब्येत बरं नव्हतं, त्यामुळं मी काही व्हिडिओ केलेला नाही. आणि पाऊस तर बाहेरच पडू दिलं नाही, असं 15 दिवस खूप पाऊस होतं आणि आता 2 दिवस झाला पाऊस उघडलेला आहे. आणि आज आम्ही आलो आहे शेतात, म्हणजे भेंडी काढायला. हे बघा, इकडं आमच्या जाऊ भेंडी काढायला लागल्या, आता मी पण काढणार आहे. आणि इकडे बघा दोडकाची वेल बघा किती मस्त आलेला आहे. आणि दोडका बघा कसलं झालेला आहे बघा, एवढं मोठं आहे खरं, कवळा आहे. काय हो <laughs> आमच्या जाऊ म्हणायला लागल्या, तिथं वांगी पण लागलेलं आहे म्हणून सांगायला लागल्या ती. आणि हे दोडका बघा किती मोठा आहे खरं, किती कवळा आहे. आणि बघा दोडका पण झालेला आहे आणि वेल असं पूर्ण भरलेलं आहे बघा, असं मंडप केलेलं आहे, तिकडं वर चढवलेलं आहे. आणि दोडका दाखवतो थांबा मला बघा, तर इकडे एक झालेला आहे आणि इथे एक आहे, इकडे आत पण आहेत, भरपूर लागलेला आहे दोडका. हे बघा मस्त ताजी ताजी दोडका झालेला आहे. आणि संध्याकाळी आज भाजी काय करायचं हो जावई, संध्याकाळी ना हे दोडक्याची भाजी करूया, सुकी भाजी, कवळा आहे हे बघा. आणि तिने भेंडी काढायला लागल्या, तिने काय बोलणं झालंय. चला मी हे ठेवतो, मी पण भेंडी काढतो. आणि तिकडे वांगी पण लागलेलं आहे, वांगी पण झालेलं आहे. चला दाखवतो. हे भेंडी आता गेल्या आठवड्यात शनिवारी काढलेलं होतं आणि आज काढायला लागलो आम्ही. आणि इकडे वांग्याची झाडं आहेत आणि इकडं खाली लागलेलं आहे वांगी, मला काय दिसेना. इकडं वांगी पण लागलेलं आहे बघा.
ಅಲ್ಲಿ ಆಗೈತಿ ಇಲ್ಲಿ ಮುಂದೆ ನೋಡು. ತಂಗಿ
हा कुठं कुमुंद कुठं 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 आहे?
ಇದು कुठं आहे?
हा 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 येत आहे बघा, भरपूर लागलेत वांगी पण. आता भाजीला काय टेन्शन नाही बघा. हे बघा, काय बाजार करायला जात ना, जायला हे होत नाही बघा. भेंडी आहे, दोडका आहे, वांगी आहे आणि काय पाहिजे, सगळं भाज्या आहेत. पावसामुळे कुठं बाहेर जायला होईना झालंय. इथून 3 किलोमीटर जायला पाहिजे गावात बाजार करायला. आता 2 दिवस आला उघडले पाऊस. चला आणि पाऊस यायला लागलं, आम्ही भेंडी काढतो. इकडं आमचं जाऊ बघा बुट्टी भरलेलं आहे, काढायला लागल्या. आणि मी पण काढलंय बघा एवढं. पाऊस नाही तर पटपट काढा, अजून एवढं आहे पुढं बघा इकडं.
काढायचं चालू आहे. भेंडी काढून झालेलं आहे आणि ऊन बघा किती मस्त ऊन पडलेलं आहे. तर 15 दिवस झालं पावसामुळं लई म्हणजे किचकिच लई झालेलं होतं. मस्त ऊन पडलेलं आहे. उन्हात आम्ही सगळं भेंडी काढून झालेलं आहे. तर आता दुपारचं 2 वाजलेलं आहे. इकडं बघा एवढं भेंडी निघलेलं आहे. आता हे पूर्ण व्यवस्थित लावून बाजारला घेऊन जायचं आहे. आणि जाऊन मग आणलेलं आहे वांगी, तर किडकं झालेलं आहे, औषध मारायला पाहिजे. बघू इकडं द्या इकडं वांगी. हे बघा किडकं झालेलं आहे, कवळं कवळं आहे खरं, जरा फवारणी करायला पाहिजे. मस्त होतंय वांगी. बघा आमच्या शेतात भरपूर भाज्या लागलेल्या आहे, भेंडी, गवारी, दोडका आणि वांगी. चला आता दुपारचं 2 वाजलेलं आहे. चला आता दुपारी जेवायचं आणि परत संध्याकाळी भेटूया. आणि सकाळी नाश्ता करून गेले होते शेळ्यासनी घेऊन आणि आता दुपारचं 2 वाजलेलं आहे. आले तर घेऊन चारा खायला घेऊन गेले होते. हे बघा दुपारी आम्ही जेवून इकडं आलो. पोरे आले होते सकाळपासून, बघा बसले तिथं, तिने काढत होते सकाळपासून. आणि आम्ही दुपारी आलो, आम्ही पण इकडं काढायला थांबलेलो आहे. बघा अक्कं मूग आता वाजले 3, 2 वाजता आलो होतो, तासभर झालं आणि एवढं काढलेलं आहे आम्ही तासभर येऊन एवढं काढलेलं आहे, पूर्ण एवढं आहे बघा काढायला लागलो आहे मी. इकडं आमचे जाऊ आहे, ओटा बांधून घेतलेला आहे आणि ओट्यात तसं काढलेलं आहे बघा. असं तोडून ह्यात टाकायचं आणि हे भरल्यानंतर त्या पोत्यात टाकायचं. 5 वाजेपर्यंत काढतो आम्ही. आम्ही आता आलो रानातनं, हे बघा येऊन बसलेलो आहे, अजून पाणी पण पिलेलं आहे. आणि आम्ही हे बघा 2 पोते काढलं होतं, ते अक्का मूग आणि एक पोती त्यांना दिलं म्हणजे रानात त्यांच्या मालकांना, आणि आम्हाला एक पोती दिलेला आहे बघा.
हे बघा, संध्याकाळ 6 वाजलेला आहे. 2 वाजता गेलतो आम्ही आणि पैसे काही नाही आहे, डाळ दिलेला आहे. आता हे वाळवून ह्याचं डाळ करायचं. चला आता
इकडे बघा, येताना मी काय आणलं होतं आणि श्रावण घेवडा आणलेलं होतं, ते काळं बी. आणि आल्यावर ते सगळं बी सोलून घेतलं आणि भांडी तेन घासून चहा तेन पिऊन इकडं स्वयंपाक करायला लागलो मी. आणि बाहेर चुलीवर जाऊ रोटी करायला लागल्या, भाकरी करायला लागल्या. आणि इकडं बघा, वांग्याची आमटी बनवलेलं आहे. सकाळी आमच्या रानातला तोडून आणलेलं होतं, त्याचं वांग्याची आमटी बनवलेलं आहे. आणि इकडं कुकरमध्ये डाळ म्हणजे बी टाकलेलं होतं, ते शिजलेलं आहे. आणि मस्त याचं उसळ पण करतो आता. कांदा टोमॅटो भरपूर घातलेला आहे. बघा, मी एवढं चिरून घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं होतं, तेलामध्ये कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजून घ्यायचं. म्हणजे व्यवस्थित भाजल्यावर भाजीच छान होतं आहे आणि चांगलं होतं आहे. त्यामुळं बघा, मी इकडं भरपूर कांदा टोमॅटो टाकलेला आहे आणि तेलामध्ये व्यवस्थित 10 मिनटं पाहिजे तसं हे व्यवस्थित भाजायला पाहिजे. आणि मी आता किती 15 दिवस झालं मी व्हिडिओ काही टाकलेलं नव्हतं आणि आज लाँग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ, पूर्ण सगळं व्हिडिओ टाकलेला आहे. आणि प्लीज व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करा. चला, इकडं चटणी मीठ टाकलेलं आहे आणि तेलामध्ये व्यवस्थित ते बी भाजून घेतलेलं आहे. मग आता ते कुकरमध्ये मी शिजून घेतलेला डाळ टाकतो. श्रावण घेवडा काळबी आहे आणि मी येताना आम्ही घेऊन आलो होतो, ते त्यांच्या रानात होतं. आणि आता ते संध्याकाळी त्याचं भाजी करायचं म्हणून वांग्याची आमटी आणि काळबीचं उसळ आणि भाकरी चपाती पण झालेलं आहे चुलीवर. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. प्लीज सपोर्ट करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आता इकडं भाजी पण झालेलं आहे. बाय बाय, शुभरात्री.